नमस्कार, माझ्या आजच्या कॅन्यून व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज माझ्या शेतावर आलेलो आहे. बघा, हे आपल्या शेतावरचं घर आहे आणि या शेतावरती हे जे वाडगे असते ना, आमच्या घराभोवतीने जी वाडगे आम्ही म्हणतोय, या वाडग्यांमध्ये मित्रांनो पूर्वीपासून वाडग्यांमध्ये काकडी, डांगरं आणि दोडकं लावतात. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी म्हणजे लहानपणापासून गावाकडे जेवढ्या वाडग्यांमध्ये जाऊन जेवढ्या काकडी तोडल्या असतील ना, त्या मित्रांना नक्कीच गावाची आठवण येणार आहे मी हा व्हिडिओ दाखवल्यानंतर. तर मित्रांनो, आम्ही लहानपणामध्ये लोकांच्या वाडग्यांमध्ये ना आमच्या ह्या ज्या गावठी काकड्या आहेत, ह्या काकडी चोरायला जायचो. कुंपणामध्ये घुसून कुंपण मोडून सरपटत सरपटत जाऊन आम्ही हे काकड्या चोरायचो. तर मित्रांनो, आज माझ्या या ठिकाणी आईने काकड्या लावलेल्या आहेत. तर या आमच्या इकडल्या या गावाकडच्या काकडी कशा असतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी ना ते ना काकडी लावलेले आहेत, डांगर लावलेले आहेत. तर आपण या ठिकाणी आता मी तुम्हाला दाखवतो काकडी किती लागल्या त्या. तर चला मित्रांनो, जे जेवढे जेवढे गावाकडे लागलेत ना त्यांना नक्कीच या माझ्या व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच आठवण येणार आहे गावाची. ते बघा, हा आहे आमचा गावठी घेवडा. मित्रांनो, एक नंबर असे गावठी की जे हे घेवडे आहेत यांच्या शेंगा असतात. आता सध्या अजून शेंगा लागलेल्या नाही, अजून पावसाळी आहे त्याच्यामुळं शेंगा लागलेल्या नाही. तर आणि हे बघा, इथं हा आहे दोडका, हा गावठी दोडके, हे गावठी दोडक्याचं झाड आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी आता आपण. हे बघा मित्रांनो, हे आहे गावठ्या काकडीचं दाणं. आमच्याकडे हे जी पावसाळ्या दिवसाला हे जे काकडे लावतात, हे काकडे आपण आता पाहतो. हे बघा मित्रांनो, लहान असताना आम्ही वाडगीमध्ये जाऊन चोरून खायचो. हे बघा, हे आहे गावठी काकड. हे बघा, या ठिकाणी आपल्या इथं हे गावठी काकडी लागलेले आहेत. बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथं पण आहेत. आणि अजून आपण इकडे पण पाहू शकताय. हे बघा, इथं समोर पण एक लागलेले आहे. हे बघा, इथं पण आहे. आणि आता आपण आहे ना इकडं पाहूया. बघा, आता इकडं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं पण लागलेली आहे. हे बघा, इथं एक आहे.
इथं पण आहे, हे बघा मित्रांनो, इथं पण आहे. चला आता हे दोन ठिकाणी आपण पाहिले, आता आपण इकडे पाहूया. हे बघा, इकडे मी तुम्हाला दाखवतो, इथं पण आहे, इथं पण आहे. इथं जरा मोठीच आहे, हे बघा. आणि मित्रांनो हे ना, हे बघा, हे जे आता पाहतोय आपण हे डांगर आहेत, हे आमच्या इकडे ही गावठी डांगर आता फुलं लागले तर त्याला अजून लागलेली नाही आता डांगरा. हे बघा, हे डांगराचं ताण आहे, हे जे मोठे फुलं आहेत ही डांगराचे ताण आहेत. हे बघा आता आपण आहे ना, हे बघा हे डांगराचं ताण येतं. आणि इथं या ठिकाणी पुन्हा मी तुम्हाला काकडी दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथं पण काकडी आहे, इथं पण आहे. अशा म्हणजे भरपूर असे काकडे लागलेत मित्रांनो आपल्या इथं. बाकीचे नाही याच्यामध्ये असू शकतात, पण ह्या गवतामुळे ना गबाळ जास्त झाला त्याच्यामुळे हे दिसत नाहीत आपल्याला. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी काकडी लागले. बघा मित्रांनो, त्या आहेत आमच्या गावठी काकडी. मित्रांनो बघा, तुम्ही कधी खायला नसतील तर गावठी काकडी खाऊन बघा.
मित्रांनो बघा, मी तुम्हाला घराच्या समोरच्या काकडी दाखवल्या होत्या आणि घराच्या ज्या पाठीमागच्या काकड्या हा वानर त्या काकडी चोरून खायला लागलाय. बघा मित्रांनो, एक पण काकडी यांनी ठेवले नाही. मी तुम्हाला आदल्या दिवशी जे आपल्या समोरच्या काकडी दाखवल्या आणि यांनी पाठीमागच्या काकड्यांना सपाटा उठवला, जाम खायचा गड्यानं तडाखा उठवलाय. बघा आता तो खायला लागलेले, अख्ख्या काकडी यांनी खाऊन घेतल्यात. बघा मित्रांनो, हे जे वानर आहे आज आपल्या घराच्या पाठीमागच्या वाडगेतल्या काकडी खायला लागलेले आहे. बघा निवांत खातोय बघा मित्रांनो, घाबरत नाही काय नाही. मी समोर असताना सुद्धा मस्तपैकी गडी काकडी खातोय.
बघा मित्रांनो, काकडी गवसा लागलाय बघा, पूर्ण ताना उस्तरून आहे ना तो काकडी गवसतोय आणि खातोय बघा. सापडली का? बसला. है भास्कर, भास्कर किती खातो?